सुरुवातीलाच संजू परब यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देतो मला वाटत मला आठवत नाही नेमके किती वर्ष सोळा वर्ष मी सलग संजू परब यांच्या वाढदिवसासाठी सावंतवाडी मध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येतो दरवर्षी त्यांच्याकडे बघितल्यानंतर जरी तो। <laughs> ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी देसाई मी म्हातारा वाटतो पण त्यांच्या वयामध्ये काही बदल होताना मला काही दिसत नाही म्हणजे त्यांच्या दिसण्यामध्ये काय खातो मला माहीत नाही पण आता ते मलाही खायला सुरुवात करावी लागेल कारण का एवढं मागच्या दहा वर्षामध्ये मलाच त्रास झाला अशातला भाग नाही माझ्या आजूबाजूच्या लोकांना तेवढाच त्रास झाला आणि तो सगळा त्रास सहन करून सुद्धा असं दिसणं हे मला जमलं नाही त्याला कसं जमलं मला एक दिवस बरोबर खासगीत विचारावं लागेल कारण का राजकारणामध्ये हे काही नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो कुठला पिक्चर आपडला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो पण राजकारणामध्ये पाच पाच वर्ष फुकट जातो आणि पाच वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय सातत्याने त्याचा पराभव होतोय तरी पण माझ्या सोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले त्याची कारण सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितले असतील पण मी सामंत साहेब सांगतो की मागे म्हणजे बीजेपीमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हा तेव्हाच म्हणजे बीजेपी मध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो त्याचं नाव म्हणजे संजीव पर आहे प्रसंग काय एवढा मोठा नव्हता हो की आटोक्याच्या बाहेर नव्हता हो पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं ते का राहिलं हे वेगवेगळी लोक त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये अनॅलिसिस करू शकतात मी आजपर्यंत माणसं की माझ्यावरून इतके वर्ष राहिली की कशासाठी राहिली पैसे अजिबात नाही मी काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही पद ही त्याच्या कर्तृत्वाने जरा मिळाली मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही माणसं जर कर्तृत्व लागत जस साहेब नेहमी म्हणायचे हो आणि विरोधक टीका करायची जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे साहेबांवर टीका करायची साहेब असे कसे की बाळासाहेबांनी साहेबांना मुख्यमंत्री केलं ते खरं आहे बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं पण साहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून साहेबांना केलं इतरांना का नाही केले तसंच संजीव परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत ते पुढे जी पद मिळतील सामंत साहेब त्यांना मालवणकर साहेब हे त्याच्या कर्तृत्वाचे मिळते त्यालाही मागून काय मिळालेलं नाही मलाही मागून काय मिळालेलं नाही म्हणून आयकर कोणतरी देत राजकारणामध्ये ते दिवसच सांगतात आयकर राजकारणामध्ये कोण काय देत नाही आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये माझा पराभव दोनदा झाला तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस कोणाच्या तरी नावावर तरी निवडून येतोय ते दिवस पण संपले आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही संजीव परब हा व्यक्ती मी नेहमी अनेक वेळेला चर्चा करतो आठवड्यातून चार पाच वेळा आम्ही एक दुसऱ्याशी बोलतो की पक्ष वाढवण्यासाठी त्याच्या मनामध्ये जी तळमळ आहे त्याला ज्या मोकळींची गरज आहे ती लवकरात लवकर मिळावी हे याधिक वाढदिवसाच्या निमित्ताने मी खरोखरच केसरकर साहेबांना मी विनंती करीन कारण का पक्ष दाखवल्याशिवाय कोण समोर सल्यूट मागणार नाही आणि आपण नुसतं सहनच करत बसायचं हे वातावरण आपल्या पक्षासाठी चांगलं नाही आपण कोणाकडे का मागायला जात नाही कुठे काय जबरदस्ती करत नाही सामंत साहेब जिथे नजर टाकतायत ना तिथे लोक येत आहेत म्हणजे नुसती फिरली ना साहेब येऊ अरे मी विचारलंच नाही नाही नुसती नजर फिरवली तरी कारण का त्याला विश्वास आहे की काम होतील तर शिवसेनेत होतील आणि म्हणून सावंतवाडीमध्ये मध्ये तसं वातावरण तयार करण्यासाठी कुठलंही युद्ध सोपं नसतं आपण राजकारणात आहोत पाच वर्ष लोकांनी आपल्याला निवडून दिले हे युद्धच आहे पाच वर्ष हे जिंकण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागतं आपल्याला हे सगळं आपल्या आटोक्यात आणावं लागणार संजू परब मध्ये क्वालिटी आहे परब मध्ये क्वालिटी ती वापरली गेली पाहिजे त्याचं योग्य ते नियोजन खानपर्यंत गेलं पाहिजे म्हणून वालवलकर साहेब संजीव परब दळवी साहेब आपण सगळ्यांना मी सांगतो कोणाच्या अंगावर जायला आपण काय राजकारणात आलेलो नाही आणि जसं केसरकर साहेब बोलले तसं माझ्यामध्ये मी फार बदल देखील केलेला आहे आता जुना तसा काहीच शिल्लक राहिलेला नाही मीच कधी कधी विचार करतो आशात बघून की तू असा कसा झाला तुला झालंय काय काहीतरी जुनं आठव पण नंतर समोरूनच कोणतरी बोलतो नको साहेब तुम्ही जिंकलात ना आता बस आता ज्याच्यामुळे जिंकलात तसंच कंटिन्यू ठेवा जुनी लाईन नका बघू आता थोड़ो -थोड़ो सार या नवीन लाईन मध्ये पण सावंत साहेब मजा आहे एकदम थोडं थोडं केसरकर साहेबांसारखं वागण्यामध्ये पण एक वेगळी मजा आहे की गप्पा आपल्या लाईन पकडत बसायची या अंग्रेस आपलं गप्प आपलं काम करत बसायचं कोणाच्या वाकड्यात जायचं सा नाही पण एकदा बघा आमच्याकडे कसं आहे खुर्ची द्यायला किती करत असा पक्ष नाही म्हणणार तुम्हाला असा पक्ष नाही सगळे उठून एक दुसऱ्याला खुर्ची जाते जर बसा तर हा जरी पक्षाचा कार्यक्रम नसला तरी मी आपल्याला विनंती करणार आहे की संजू परब आपल्याला फार पुढे जायचंय तुमच्याकडे वय आहे आणि तुमच्याकडे ती सगळी कला पण आहे मी तुम्हाला सांगतो वेळोवेळी केसरकर साहेब कधी बोलायला उभे उठले संजू परब माझ्याकडे येणार होता हे नेहमी सांगतात आवर्जून सामंत साहेब आता त्यांच्या भाषणातून बोलले की संजू हा एकोणीसला पण मी तुम्हाला आज खात्रीला सांगतो या व्यासपीठावर त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की संजू परम माझा विचारल्याशिवाय कधीच कुठे गेला तो कधी कधी मला सांगून जातो साहेब त्याच बहून येऊ हो काय म्हणजे लवकर आणि मला पण काही गोष्टीची आवड आहे की त्याचं काय म्हणणं आहे राजकारणामध्ये तर माझ्यासाठी माझा माणूस म्हणजे संजीव परब जर विचारून तरी त्याला तो तुझ्यासारखा वाटला पाहिजे आणि म्हणून आम्ही अनेक असे उपद्रव म्हणणार नाही पण असं काम करत असतो की राजकारणामध्ये कान डोळे हे सगळे उघडे पाहिजे चारी बाजूला चौफेर पाहिजे आणि आपल्याला कळलं पाहिजे विरोधक आणि समोरचा माणूस काय करतोय तो आपल्याबद्दल आपल्या पक्षाबद्दल त्याची काय रणनीती आहे हे कळण्यासाठी अनेक हे राजकारणामध्ये खेळ खेळत असतात पण संजीव परब किती जरी किती किती ऑफर आले त्याला मला माहिती आहे कारण का ऑफर आल्यानंतर पहिला फोन मला करायचा हे नाही की तुम्ही जास्त देताय का सांगायला की साहेब अमु बघा तुमच्या संजीव परबची वट किती आहे अभिनंदन पुढच्या वेळेस स्पीकर डबल झाली पाहिजे असा प्रामाणिक माणूस आणि मला माहित नाही एक आमचं जीवा भावाचं नातं आहे भाऊकीचं नातं आहे भाऊच माझं आणि कधीही त्यांनी राजकारणामध्ये निलेश राणेचं नाव खाली पडू दिलं नाही कधी बदनाम होऊ दिलं नाही जिथे बदनामी त्याला वाटतं की कुठे निलेश राणेने बदनाम होतोय तर संजू परब बदनाम झालेला चालेल पण निलेश राणेला कधी बदनाम आमचा संजू परब मनाने एकदम चांगला पोटात मी त्याला म्हणतो काहीतरी घेऊत जा काय बोलून टाकू नको त्याचा स्वभाव कसा आहे काय काय मस्करीमध्ये जरी काय बोलला तरी काय लोकांना वाईट वाटत आणि म्हणून आपल्याला खूप पुढे जायचंय संजू परब तुम्हाला तर खूप पुढे जायचंय मी सामंत साहेबांनाही सांगतो साहेब तुम्हाला एक आमदारकीची इच्छा नसेल तरी तुम्ही एक दिवस आमदार होणार ही शिवसेना पक्षाची जबाबदारी आहे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे कारण का तुमच्यासारखी माणसं पण विधीमंडळामध्ये पाहिजे आणि संजू सारखी पण माणसं विधीमंडळामध्ये पाहिजे ज्यांना ग्रामीण भागाचं गावलगाव घरन घर विषयांविषयी माहिती आहे की अशी माणसं विधानसभेमध्ये असणं विधानसभेमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करणं ही अत्यंत गरजेची बाब आहे आम्ही करतोय कोकणाला जे काय मिळालं नाही ते मागायचं काम आम्ही करतोय सचिन जी तिकडे सातत्याला असतात त्यांनाही माहिती मंत्रालयामध्ये काम करून घेणं हे काय साधं सोपं काम नाही त्यांची किती वर्ष गेली मंत्रालय मध्ये त्यांना विचार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी गर्दीमधला कोण आमदार आहे त्याचं नाव काय आणि त्याच्या नावावर मंत्रालय ऐकता आणि त्याच्या नावावर मंत्रालयामध्ये कामं होतात असा आमदार व्हायचा तर ते आमदार की काय सुट्टी नाहीतर आमचे होते ना माझे आमदार कुडाळ मालवणचे सुप्रिया थोडे दरवाजावर रुपया होते आणि सांगत होते त्याला आतमध्ये पाठवतो आमदार आहे असा आमदार ना नाही व्हायचा आपल्याला असा आमदार नाही व्हायचा म्हणून संजू परब आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो मी काय गरजाच आहे मला काय वेगळं तुला शुभेच्छा द्यायची काही ना गरज नाही तू खूप मोठा हो अजून तुला खूप मोठं हो व्हायचं आहे इथं आता फक्त सुरुवात आहे नगराध्यक्ष पदामध्ये तुझी झलक दाखवलीस उद्या ह्या मतदारसंघामध्ये ती झलक दिसू दे देवपूर्व तुला सगळी जी मनात पदं आहेत तुमच्या मनामध्ये जी पदं आहेत ती सगळी तुम्हाला पदं मिळू दे एवढी मनामध्ये मी मनापासून या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवलं आणि किंवा नाही बोलवलं ह्याचा कधीच मी विचार करत नाही संजू परतचा वाढदिवस आहे तर तिथे गेलंच पाहिजे हा वाढदिवस माझ्या घरातल्या माणसाचा आहे माझ्या भावाचा आहे आणि म्हणून मला वेगळ्या आमंत्रणाची गरज नाही हे समजून मी दरवर्षी तुमच्या वाढदिवसाला येतो तुम्हाला मनापासून इथून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र